अय पुरी, कुठं चाललीस ग?
डोंगरावर.
कशाला वरती जाणार आहेस का डायरेक्टली? पळत जा मग हा.
पळते की.
नाही, पळू नको.
तिथं अस्वल घेऊन जाईन मग तुला. छोटाले अस्वल आहेत का मोठाले आहेत? तसले आहेत होय, काट्याचे छोटे छोटे.
ते सांगायला लागले खास.
फास्ट आलीस की ग?
फास्ट चलत.
फास्ट चलतीस. किती लांब जायचं आपल्याला माहिती आहे ना?
बरं बघते तिकडे.
पुढे गेले.
परत माझ्या पुढे जायचं.
किती वरती गेलेले आहेत तुम्ही तुझ्या?
तिथपर्यंत. वाटर.
लगेच?
हो.
एवढी एवढी चालली नाही का लगेच पाणी?
नाही ग, बघ खालून आलोय. दे ना माझी बाईक.
देणार जर टायमान देणार, एवढ्या लवकर नाही.
अगं माझे पाय दुखायला लागले.
कसं करावं असं बस जाव बसत बसत जातात होय. मला वाटलं डायरेक्ट जातात पण.
नाही ग.
असं बसत बसत म्हणलं माणूस तर पार किती काय लांब जाईन. इथून पण भारी दिसतोय की व्ह्यू आपला. असं खालून व्यवस्थित दिसत नाही, वरून सगळ्या घर घर सगळ्या बिल्डिंग दिसतात. हा.
तुला आता क्वेश्चन विचारू का? अक्काला विचारते मी.
हा, तिथूनच विचार.
नाही, वरतूनच विचारते तू.
हा, विचार.
इथं तुला मी एक बिल्डिंग दाखवी. त्या बिल्डिंग सांगायचंय ते म्हणजे जसं कराडे का मलकापूर आहे, ओके? ते दिसते ब्ल्यू आणि येलो वाली इमारत.
कुठे?
ती काय तीन टंक दिसतात.
हा.
सर चार.
हा.
ते कोणची कॉलनी?
ए, मला इथून कसं कळण बरं पिल्या?
इथून दाखवते मी.
कोणती वाली?
इकडे बघ.
त्या तिकडच्या साईडला का?
हा, मच्छाच्या.
वृंदावन कॉलनी असेल.
आता तुझं क्वेश्चन लय भारी होणार आहे.
कस काय ग?
आता मग भारी करू ना.
हा, असं कर.
हा, दे आता ते.
हा, कर.
ते जेसीबी दिसते, नाही तर ते काय तर असते. ते ती कोणची कॉलनी आहे?
ए चुप, असली क्वेश्चन नको विचार मला.
थांब थांब थांब. बा, दोन दोन.
दिसतात का इथून वरून?
हो, चल लवकर. माझ्या वाटी मागे चल.
इकडून येऊ नको जा.
का ग?
मग काय?
चिट्टी झाल्यात का?
होतं.
अयो.
लाल वाला नाही येत हा?
ब्लॅक वाले आहेत ना.
हो. पार इथं गेल्यावर दिसत होती आम्हाला नदी. थांब. माझे फक्त पाय दुखायला लागले.
लयच लवकर थकतीस.
हा.
हो, कच कला बाबा, थकला अक्षरशः.
ती माझी पुढे जाऊ.
हा, आता परत आमच्या पुढे.
दाखवते तुला नदी बघायची आहे ना?
मला नदी बघायची की.
आणि धबधबा ना?
होय.
या साईडला बघायचं.
दिसतंय इथून.
बघ.
अरे वा, एवढ्या वरती पाणी वगैरे.
बघ ना नदी. बघ, दाखवलं ना तुला आता.
अरे वा, एकच नंबर की, भारी दाखवलेस की तू.
आता आता समजलं ना किती हुशार आहे.
अयो, लयच हुशार आहेस की ग.
बघ ते, बघ तिथं धबधबा.
भारीच आहे की दगड किती कोरीव काम सारखे आहेत ना.
हो.
आपण बरेच वरती आलो वाटतं है ना.
अजून वरती बाकी आहे.
बाकी आहे वे.
हो. बघ तिकडं.
वाव, काय मस्त आहे ना.
बघ हे कसे बोल, असं वाटतं काच पठार आहे. हे घे.
आहा, किती मस्त आहे.
आकांती दाखव बरं त्यांना.
आकांते कुठे आहेत काय की?
बघ तिकडं.
अयो, आकांते तिथे.
हाय हाय बाबा, आका, आम्ही तुमच्या पुढं.
आकांत बाबा इथंच बसले.
चला मम्मी, चल लवकर. अजून तुला दाखवतो काय काय.
काय दाखवतो मला आता?
तू पण आली पाहिजे.
पिशवी राहिली की माझी?
हा?
पिशवी राहिली होती माझी.
माझी बघ काय होतंय. बघ इथं काय आणली मी.
अरे वा, काय काय आणलं दाखव.
एनर्जी म्हणजे मला जर फास्ट स्पीड पाहिजे ना, बघ काय आणले.
दाखव. अरे वा, मेंटॉस. अरे वा, त्याने फास्ट स्पीड येतं.
हो.
अयो, मेंटॉस नाही कोणी सांगितलं बाबा. आणि अजून काय मला दाखव, चेक करते मी.
थांब थांब, काढते.
नाही, दाखव की, दाखव की. त्यातली त्यातच दाखवा, जास्त ना काय करू. अरे वा, शॉर्ट्स अजून.
दोन दोन. हा? माझा रुमालच खाली पडला.
कुठपर्यंत येत असतात तुम्ही रोज आकान तुम्ही सगळे?
हा, इथपर्यंत या.
इथपर्यंतच येतात होय.
आका, मम्मी काय बोलते? बोल, विचार. इथपर्यंतच येत असतोच ना आका आपण? आका, इथपर्यंतच येतोच ना? आका, इथपर्यंतच येतोच ना?
एवढंच येतात होय.
हा?
चला परवरती नेते आज मी तुम्हाला डायरेक्ट.
मी तुला नेणार.
चल मग.
चालू मेरे
आकाम बाबा आता उठत नाही तर.
थांब, याच्यात एक पावर खाते.
अयो, लगेच एनर्जी येईन तुला.
हो.
अरे वा, एकच.
बघ मी अगे माझला बुद्ध बनायचं काम बघा.
हा.
हे पॅकेट आहे, बघायचे आतमध्ये काय निघते. हे पॅकेटच्या आतमध्ये काय निघते बघायचे. पॅकेटच्या आतमध्ये.
अयो, परत एक मेंटोस.
हा?
भारीच आहे की.
परत एक पॅकेट आहे.
परत एक पॉकेट.
तुला पण एनर्जी ड्रिंक पाहिजे?
नको, तूच खा एनर्जी ड्रिंक.
मुझे निकाल के दो ना.
अरे वरती येऊन लयच भारी दिसतंय की. कसं दिसतंय, एकच नंबर व्ह्यू.
ए, मम्मी मम्मी निकाल के दो ना. मम्मी, मम्मी, मुझे निकाल के दो ना.
अरे वा. अहो बाळा, कस काय?
मम्मी, एनर्जी ड्रिंक निकाल के दो हमें.
आओ बाळा, एनर्जी ड्रिंक इसे बोलते एनर्जी ड्रिंक खुशी का.
निकाल के दो.
निघत नाही तुला?
मुझे निकाल के दो. निकाल.
पण जाशील पडून. हा बाबा, ह्या कधी चढावत मग? त्याच चढवणार म्हणलं.
ते सोपे तेच लय जड आहे का? ते नाही सोपे असे.
हाय मॉम.
हाय हाय. तुम्हाला असं वाटलं की इथं सिड्या संपल्यात अगोदर. किती वरती येत.
सारखं आहे ते जेजुरी सारखं.
हा, किती कमी चढलं तरी कमीच. कोणता पॉइंट टप्पा हे करायचा, पार करायचा आपण? कुठपर्यंत चाललीस तू? ते बाबा तिकडेच आहेत मागन. बाबाला कोण नाही ग, तुमच्या दोघीच्या मागच आहे मी.
अगं बघ, मी पुढे आहे, अक्का तुझ्या माग आहे, माझ्या माग आहे आणि तू आमच्या माग आहे. ते आता माझ्याच पुढे जाते. इसीलिए मुझे थोडे.
आज आपण आलो तर कोणी नाही आलो अजून. येतील की अजून टाइम आहे, 5 वाजता तर येते. आपण लवकर आलोत.
मम्मा, मुझे पानी दो.
आओ. पाणी पाहिजे?
हाँ. दे दो ना.
प्यास लग गई.
हाँ.
मला माहिती काय.
आपल्या इकडचे डोंगर एवढे उंच आहेत का? आपल्या एवढे इकडचे डोंगर एवढे उंच आहेत? कुठे आहेत एवढे उंच?
एक कोणी डोळे बंद करीन त्याला मी एक सरप्राईज देईन.
नको दिवस.
मम्मा, तुला डोळे बंद कर, मग मी तुला सरप्राईज देईन.
चढ लागतो.
आका, जर तुला डोळे बंद केलेस ना, मी तुला एक सरप्राईज देईन. मम्मी,
आकाला भीती वाटते, सरप्राईज नको, काहीच नको.
डोळे बंद कर, डोळे बंद कर.
डोळे बंद करायला लावली, पोरगी पळून गेली. म्हणजे तुमच्या पुढे जायचं होतं म्हणून ती म्हणत होती डोळे बंद करा. आकाला एक एनर्जी ड्रिंक दिलीस का काय खुशी? आका पिल्ले पळायला लागली.
मी पण खाल्ले.
खरं?
हा.
हम्म.
ज्यूस प्यायल्यावर एनर्जी येते.
ताकद आली आहे तुम्ही दोघींना.
काय बोललीस?
हम्म?
कच्चा बदाम.
बदामाचं झाड दिसलं म्हणून गाणं म्हणतेस असलं.
कच्चा बदाम बाई, कच्चा बदाम. काय?
खायला काय काय आणलंय वरती दाखव. पार्टी करायला वरती आपण पार्टी करायला चाललोत ना?
हो.
नूडल्स, स्टेक्स ठेव खाली. त्यानंतर पाणी प्यायला
ग्लास, बॉटल,
वॉटर, पाणी पिणे को. जास्त नाही, थोडं आणलं नाही का नाही?
हा मम्मी, कुरकुरा.
चाय, गरम गरम चाय पियेंगे हम लोग, गरम गरम चाय.
कप्स. कप.
<laughs> आता आपलं चांगली मजा येणार आहे.
मम्मी, मम्मी, कप्स, कप्स.
खुशी वरती येऊन चहा पिते. ही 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 खुशी. एवढं थंड झालंय चहा, पिऊनच घेतला डायरेक्ट.
थर्मस नाही म्हणत, त्यात थोडं गरम होते.
साधीच बॉटल होती, थर्मस नव्हती. तर उकळला करूनच टाकलं होतं. ए, आंबे घेऊन ये रे आपल्याला.
मग काय आहे? पेरू आहेत का? सीताफळ घेऊन या, पिकलेला ना, पिकलेला ना. वरून बघा काय भारी व्ह्यू येतोय का नाही. आम्ही एवढ्या उंची बसलेले आहेत का नाही. आणि हा हायवे सुरू आता बनायचं काम सुरू, हे कम्प्लीटच होईल आता थोड्या दिवसात. पुलाचं काम आहे, पाहू शकता. भरपूर उंचावरती आम्ही आहोत. पहा, आम्ही इतकं उंचावरती आहोत. आणि इकडं फॉरेस्ट डिपार्टमेंटने झाडं लावलेले आहेत, भरपूर झाड लावले आहेत. आणि इकडे खुशी इकडे फिरत येतं. ए खुशी, कुठे फिरतात ग तुम्ही? इथंच ठेवून जाऊ तिला आपण वरती. काय खायला जोगं काहीच नाही. पेरू नाहीत त्याला पण, मी मगाशीच बघितलं ते. पेरू आत्ताच येतात की. पावसाळा सुरू आहे की किती दिवसापासून पाऊस पडतोय. आम्ही जसं कसं म्हणली आकाला कमून आका थांबले तिथं. तू कुठे आहेस? तू दिसनास. कोणी शिकवलं मला ते भारत भारत टॅचू. आणि परत चालायला काय म्हणावं लागतं? हा, आणि चालण्यासाठी परत काय म्हणावं लागतं? ओव्हर. कशातलं? काय हो? हा, तेच म्हणते, पलीकडचं फुलं असून ते. मी तेच म्हणते, हे रस्ते का मरायचंय का लोकांना? अजून कामच नाही पूर्ण. तो पलीकडचा आहे, ते पाण्यावरचं पूल आहे. दे इकडे पिशवी. जीव शोधणार ना आणि पिशवी घेऊन चालली एवढी मोठी. खुशा, पिशवी दे. खायचं ना प्यायचं ना, उगाच कशाला वजन घेऊन हिंडत आहे हे. खुशा, ते कुरकुरे कुरकुरे दे बरं मला इकडे खायला. तू पिशवी घेऊन चल, मला कुरकुरे दे खायला. हा हा, मजा करतेस की ग तू. पिशवी दे इकडे, चल. वज कशाला घेते? आहेत का अजून? दीपा पिशवी, नको वजं घेऊ, पडशील उगं ते लोखंडाच्या चिड्यावरून.
आणि परत तिथे संपलं.
सिडे संपले, आमच्याकडे दे.
माझ्या लोखंड आलं का सगळे ते संपले का तू मला
वरून बघितलं का फिरतोय मला.
फिरत आहे खरं? मला काय नाही वाटत.
आता लवकर
मला आपल्या घराच्या वर गेलं आणि बघितलं का वरून खाली, मला तिथून फिरत, इथून काय वाटत नाही. इथून असं सेफ्टी वाटतंय ना.
जवळ लोखंडी आले ना, नंतर त्याला असले आले ना.
खाली बघून चल, दमाने चल.
कसे आहेत लोखंडी सिडे, मस्त ना चलायला, एक नंबर व्ह्यू आहे पण.
आता थोड्या वेळ तुला तुझी
ए, असं उतरताना जरा हे उंच उंच वाटतं ना इथून.
आता थोड्या वेळ आहे. परत त्या वाला साईड आले का माझ्याकडे? आता का तू काय हसत होतीस?
नाही असं. सॉरी सॉरी.
आता हसावं नाही काय करा.
मला बोलायचं आता.
अरे, रुसून जाती तरी कुठं रुसून?
तू माझ्या मागे.
अगं रुसूनच
आता तू माझी आकणी.
इकडं आता सिंह आला का घेऊन जाईल आपल्या दोघीला बी.
सिंह नाही तर बिबटे येत.
सिंह येईन, बिबटे येईन मग.
मला नाही बोलायचं.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक. आम्ही इथं याला बोलू ते झाडाला. ए झाडा, तुला सिंह येईन खाऊन जाईन. तू आमच्या संग घरी चाल.
झाड ऐकून तुला माहितीये का झाड बोलत म्हणून? आका बोलत झाडाला.
आता झाडे वाटत.
आकाल झाड बोलत.
ए झाडा, चल आमच्या घरी तू. पटपट चल.
म्हणजे मी झाडे.
हाताला धर माझ्या.
झाड कोण तू?
खुशी नाही धरीत पण झाड तरी धरत आहे. खुशी नुसती आगावे.
हा झाड, झाड माझ्यासोबत घरी चालतो.
हा, चालतो की.
ए चल, एक हाताला धरते बघ कसं.
पकडलं.
माझ्या म्हणते ते वाले झाड. चला.
ए चला आगाव.
चला आपण.
शे पायऱ्या अवघड द्या वरच्या अवघड नाही.
इथून वर जाताना चढे ना जरा, त्यामुळे ते अवघड आहे.
उतरायच्या बी अवघड दिसतात, वरचे नाही अवघड.
हाय. हा. हत्ती राजा.
खुशी बाय. आम्ही परत वरती जाणार आहेत. वरती अजून एकदा. तू येणार आहेस का?
आता नसती.
<laughs> होय बाय. नको मग मी एकटी जाते की.
आता जात नाही मग. तुला माहिती का आता जाणार नाही.
आणि गेले.